महिन्यामध्ये कर्जमाफी होणार का, आणि जर होणार तर का होणार? तर त्याचं एकमेव कारण म्हणजे काय, तर महाराष्ट्रभर सगळीकडं मोठमोठे आंदोलनं चालू आहेत. आमदार खासदार हे सगळे त्या आंदोलनामध्ये आलेले आहेत, उतरलेले आहेत. न्यूज चॅनल, मीडिया सगळीकडे हाच मुद्दा चालू आहे. आपण जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून की खरंच आज मार्च महिन्यापर्यंत कर्जमाफी होणार की नाही. नमस्कार, मी indian famous farmer आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, काल मला कॉल आला होता नगर जिल्ह्यातून. शेतकरी बांधव होते, ते विचारत होते की कर्जमाफी कधी होणार साहेब. त्याच्यानंतर लातूर, उस्मानाबाद, यवतमाळ, अकोला सगळीकडून कॉल येत आहेत. पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये कापसाचं प्रमाण कमी आहे, तरी पण काही काही लोकांनी तिथे लावलेलं ते सगळ्यांचे कॉल येत आहेत आणि सगळ्यांचा प्रश्न एकच आहे की कर्जमाफी कधी होणार. तर या मार्च महिन्यामध्ये कर्जमाफी होणार, पण हा प्रश्न पडला असेल सगळ्यांना की खरंच होणार की नाही. तर पुढचे पाच वर्ष जर तुम्हाला सत्तेत यायचं असेल परत, तर ही कर्जमाफी तुम्हाला करावीच लागेल. आपण कालच एक व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यानंतर मला भरपूरसे शेतकरी बांधवांचे कॉल आले आणि सगळेजण म्हणत होते की कर्जमाफी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे कर्ज. आणि एक आपले शेतकरी बांधव होते, त्यांनी सांगितलं की कर्जमाफीच्या ऐवजी कर्जमाफी योजना सुरू करावी. तर कर्जमाफी योजना जर सुरू झाली तर सगळ्या शेतकरी बांधवांचे आनंदाचे दिवस येतील. म्हणजे त्यांना वाट बघावी लागणार नाही की कर्जमाफीची किंवा भाव वाढ होत आहे, भाव वाढ होऊ लागले, त्याच्यानंतर खते, बी बियाणे सगळ्या गोष्टींचे भाव वाढत आहेत आणि शेतीमालाला भाव मिळत नाही, योग्य तो मोबदला त्यांना मिळत नाही. त्याच्यासाठी सगळे जे शेतकरी बांधव आहेत त्यांचे सगळ्यांचे मला कॉल येत होते, या संदर्भात चर्चा करत होते आणि ह्या मार्च महिन्यामध्ये कर्जमाफी होणार की नाही याच्या विषयावर आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर मग या व्हिडिओचं मुख्य कारण म्हणजे काय आहे तुम्हाला सांगण्याचं, की तुम्हाला जास्त टेन्शन घ्यायचं नाही आहे, कारण की त्यांना आता नवीन सत्ता आलेली आहे आणि या राज्य सरकारने ती कर्जमाफी करावी अशी सगळ्यांची आशा तर आहेच आणि ते होणार आहे, कारण की वेळ लागू शकतो थोडाफार. आता ऑलरेडी एक महिना निघून गेलेला आहे, पण सरकार स्थापन व्हायला, शपथविधी हे तर सगळ्या गोष्टीला वेळ गेला. पण आता कर्जमाफीचा जो मुद्दा आहे तो महाराष्ट्रभर गाजलेला असून सगळीकडे तेच चालू आहे. आणि संविधान संविधानात असं दिलेलं आहे की राज्य सरकारने शेतकऱ्यांना सांभाळलं पाहिजे. हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच, ज्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की कर्ज भरू नका. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट, जर का कर्जमाफी जर झाली तर सगळ्यांचे आनंदाचे दिवस येतील आणि कर्जमाफी का होणार नाही तर त्याचं की मी आता सांगितलं की सगळ्यांचे पैसे द्यायचे, आपल्या राज्य सरकारवर खूप मोठं लोन आहे असं त्यांचं म्हणणं चालू आहे. पण मग एवढं लोन जर असेल आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नसेल किंवा तुम्हाला करता येत नसेल तर मग मोठे मोठे जे व्यापारी आहेत त्यांचं लोन का माफ होतंय, त्यांचं लोन कसं काय माफ होतंय, त्याचे त्यांना देण्यासाठी कसं काय एवढे पैसे आहेत.
हा महत्त्वाचा मुद्दा आहे या ठिकाणी. शेतकरी जो उन्हात राबराब राबणारा शेतकरी आहे तो कुठं त्याचा तरी त्याचा जीव टांगणीला ठेवून आपलं सगळं वर्चस्व देतोय, पूर्ण कुटुंब सहित तो काम करतोय उन्हामध्ये, त्याचं कर्ज माफ होत नाहीये, त्याच्या शेतीमालाला भाव नाहीये. हे मुद्दे वारंवार याच्यासाठी सांगावं लागतात का राज्य सरकारला ही गोष्ट समजत नाही आणि शेतकऱ्यांकडे तो लक्ष देत नाही, त्याच्यामुळे या गोष्टी वारंवार सांगावं लागतात. जो सगळ्यात तळागाळातला शेतकरी आहे, गरीबातला गरीब शेतकरी, त्यालाच या गोष्टी माहिती आहेत, त्यालाच त्या यातना सोसाव्या लागतात. त्याच्यानंतर आता जर का जर होणार तर का होणार, तर याचं कारण काय आहे की आता नवीन सरकार आहे, त्याच्यानंतर काही पण होऊ शकतं. मार्च महिन्यामध्ये ते आणू शकतात, कारण की त्यांना पुढच्या पंचवार्षिकमध्ये त्यांना यायचं आहे आणि ते येण्यासाठी त्यांना कर्जमाफी करावीच लागणार आहे. जर त्यांनी जर ती केली नाही तर सगळे शेतकरी बांधव जे आहेत त्यांनी मला भरपूर जणांचे कॉल आले की आम्ही आता पुढच्या येणाऱ्या सत्तेत त्यांना येऊच देणार नाही, आम्ही मतदानच करणार नाही, असे सगळ्यांचे प्रश्न आहेत. पण असं एक दोन जण दहा जण म्हणून होईल का? तर असं होणार नाही. त्याच्यासाठी सगळेजण एकत्र यावं लागेल, सगळेजणांनी एकत्र येऊन एकजूट होऊन तो निर्णय घ्यावा लागेल त्यांना की जर का आता इलेक्शन आलं तर मी मतदान करणार नाही. मला कॉलच कालच एक कॉल येऊन गेला शेतकरी बांधवांचा की सगळ्यांनी एकजूट होऊन की ठरवायचा निर्णय घ्यायचा की आता जोपर्यंत काम करत नाही तोपर्यंत मतदान करणार नाही, असं ते म्हटले होते. पहिले काम करा आणि मगच आम्ही मतदान करतो, म्हणजे त्यांना रात्रीतूनच कामाला सुरुवात करावी लागेल. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. जर का या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या नाही, एकजूट आले नाही, तर जे चालू आहे तेच चालू राहणार आहे. तुमच्या माल तुमचा असेल पण शेती पण त्या मालाला भाव ठरवणारे दुसरे असतील. तुमच्या मालाला जर तुम्हालाच मालाचा भाव ठरवायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला एकजूट येणं गरजेचं आहे आणि तुमचा निर्णय तुम्हालाच घ्यावा लागेल. नाहीतर तुम्ही तुमचा निर्णय घेतला नाही तर बाकीचे तुमचा निर्णय घेतील आणि मग त्यांच्यासारखं तुम्हाला वागवतील. त्याच्यासाठी तुम्ही तुमचा निर्णय घ्या, तुम्ही ठरवा काय करायचं आहे ते, आणि त्याच्यानंतरच जो आपला माल आहे शेतीतला त्याला योग्य ठिकाणी नेऊन, योग्य ठिकाणी न्यायची पण गरज नाही. तुम्ही एकजूट आले तर तुमच्या शेतात येऊन ते माल घेऊन जातील. शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पुढं बघायला गेलं तर आता मुख्यमंत्री साहेब आहेत ते म्हटले होते की मी कर्जमाफी करतो, कर्जमाफी करतो, पण कर्जमाफी त्यांनी केली नाही. याच्यावर पूर्ण महाराष्ट्र उठून उभा राहिलेला आहे. आंदोलन चालू आहे, कुठे धरणे आंदोलन, कुठं आपण बघत आहोत की अन्न काय आमरण उपोषण चालू आहे, अशा भरपूरशा ठिकाणी जे आंदोलन आहे ते चालू आहेत. <clears throat> त्याच्यानंतर आपण शेतीमालाचे भाव वगैरे हे सगळं सगळं सगळंच एकदम विस्कळीत झालेलं आहे. पण कर्जमाफी होणार या गोष्टीला वेळ लागू शकतो, पण ते निर्णय घेतील लवकरच. जास्त बोलत नाही, हा व्हिडिओ जास्त वाढवत नाही, कारण की तुम्हाला सुद्धा वेळ नाही आहे. आपण जर नवीन असाल तर चालू व्हिडिओच्या खाली indian famous farmer या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी तुम्हाला दाबायची आहे, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये पोहोचत राहतील. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.